आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पुणे शहरामध्ये या या वर्षीचा पुस्तक महोत्सव हा होतो आहे. ह्या महोत्सवाचा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि राज्यामध्ये वाचन संस्कृती समृद्ध करण्यासाठी या प्रकारचे जे लिट फेस्टिवल आहेत, म्हणजे साहित्यविषयक पुस्तक महोत्सव आहेत, त्याने निर्णायक भूमिका बजावलेली आहे. म्हणजे पुणे शहरामध्ये या महोत्सवाची वातावरण निर्मिती करण्यासाठी पुणेकरांचा उत्तम प्रतिसाद लाभलेला, शांतता पुणेकर वाचत आहेत अशा प्रकारचा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये पुणे शहरातले अनेक नागरिक आणि वाचक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. तेव्हा हा जो दोन हजार चोवीसचा पुणे पुस्तक महोत्सव आहे हा वाचन चळवळ सक्षम करण्यासाठी आणि लेखन, वाचन, चिंतन, संशोधन याचबरोबर पुणे शहराची राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती पुस्तकाचं गाव म्हणून ओळख होण्यासाठी हा महत्त्वाचा आहे. आता हे जे लिट फेस्टिवल आहे हे सुरुवातीला जगामध्ये Berlin, Frankfurt, Oxford, Toronto, Sydney या ठिकाणी हे होत होते. आपल्या देशात खऱ्या अर्थानं या प्रकारची लिट फेस्ट कल्चर जी आहे ती प्रामुख्यानं जयपूर लिट फेस्ट हे जे जयपूरचं मॉडेल आहे ते गेल्या दोन दशकामध्ये आपल्या देशामध्ये लोकप्रिय झालेलं आहे. म्हणजे ह्या जयपूर लिट फेस्ट जे आहे त्याची जर सुरुवात बघायला गेलं तर दोन हजार सहा साली केवळ अठरा लेखक आणि शंभर प्रेक्षकांच्या साक्षीनं हा जयपूर लिट फेस्टिवल राजस्थानमध्ये सुरू झाला. पण याचं स्वरूप कसं वाढत गेलं, आज आपण दोन हजार चोवीसला जर बघितलं तर दोन हजार चोवीसला ह्या जयपूर लिट फेस्टिवलमध्ये पाचशे वक्ते होते, दोनशे कार्यक्रम झाले, साडेचारशे स्वयंसेवक राबत होते आणि जवळजवळ चार लाख लोकांनी या प्रदर्शनाला भेट दिली. तर चार हजार विक्रेते या ठिकाणी आलेले होते. तेव्हा याच धर्तीवरती देशभरामध्ये अनेक ठिकाणी वाचन संस्कृतीची वातावरण निर्मिती करण्यासाठी आणि वाचन संस्कृती वाढवण्यासाठी अशा प्रकारच्या लिट फेस्टनी या वाचकांच्या मनाची पकड घेतलेली आहे. उदाहरणार्थ डेहराडूनला क्राईम लिट फेस्टिवल होतो, तर केरळला समुद्रकिनारी केरळ लिट फेस्टिवल होतो. वायनाडचा लिट फेस्टिवल देखील प्रसिद्ध आहे. मध्य प्रदेशमध्ये इंदूरला लिट फेस्टिवल होतो. दोन हजार बाराला बेंगळूर लिट फेस्टिवलला सुरुवात झाली, तर ओरिसा किंवा ओदिशा राज्यामध्ये कलिंगा लिट फेस्टिवल होतो आहे. तेव्हा हे जे वेगवेगळ्या प्रकारचे लिट फेस्टिवल आहेत, ह्या लिट फेस्टिवलचं वैशिष्ट्य असं आहे की मराठी, इंग्रजी, हिंदी या भाषेतले अनेक लिहिते हात आणि अनेक सजग वाचक या लिट फेस्टमध्ये सहभागी होतात. आणि लिट फेस्टमध्ये या वाचक लेखकांच्या सहभागामुळे हे जे गेल्या दोन दशकातले लिट फेस्टिवल आहेत ते जणू वाचन संस्कृती आणि ग्रंथ संस्कृतीसाठी प्रामुख्यानं तारक बनलेले आहेत. म्हणजे एका बाजूला साहित्य संमेलनामधल्या ग्रंथविक्रीला मिळणारा अल्प प्रतिसाद आणि ह्या लिट फेस्टिवलमध्ये लाईव्ह ॲटमॉस्फिअर असतं. आता हे लाईव्ह ॲटमॉस्फिअर का असतं त्याचं एक कारण आहे की अलीकडच्या काळामध्ये इंटरनेटमुळे प्रांत आणि देशाच्या मर्यादा ओलांडून लोकांचा एकमेकाशी सातत्यानं संपर्क होतो आहे. नवी पिढी पुस्तकं छापील स्वरूपाची वाचत नसली तरी नेटवरती वाचन होते. म्हणजे नेट हे वाचन संस्कृतीला पर्याय नाही, तर वाचन संस्कृतीला पूरक आहे. शिवाय आपला देश हा पॉलिग्लॉट कल्चरचा देश आहे, म्हणजे आपला देश बहुभाषिक आहे आणि बहुभाषिक देश असल्यामुळे देशातल्या कुठल्याही शहरात तुम्ही असला तरी इतर प्रांतांच्या अस्तित्वाच्या खुणा वेगवेगळ्या मार्गानं त्या राज्यामध्ये एकमेकांच्या राज्यामध्ये असतात. आणि अशी एकत्र आलेली ही जी बहुभाषिक तरुण पिढी आहे, ही तरुण पिढी या प्रकारच्या लिट फेस्टिवलला मोठी ताकद देताना आपल्याला दिसते. आणि म्हणून उदाहरण सांगायचं झालं तर यंदा पुणे लिट फेस्टिवल दोन हजार चोवीस हे फक्त दुसरंच वर्ष आहे, पण गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला जो पुणे बुक महोत्सव झाला, पुस्तक महोत्सव झाला, यामध्ये अकरा कोटी रुपयांच्यापेक्षा जास्त ग्रंथ विक्री झाली आणि साडेआठ लाख पुस्तकं त्यावेळेला खपली, म्हणजेच विक्री झाली त्या पुस्तकांची. म्हणजे ग्रंथव्यवहाराचा जो व्यवहार आहे तो प्रामुख्यानं आता लिटफेस्ट संस्कृतीकडे जाताना आपल्याला दिसतो आहे. कारण या प्रकारचे लिटफेस्ट हे लेखक, वाचक, प्रकाशक या सगळ्यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे. म्हणजे गेल्या वर्षी मराठी, इंग्रजी, हिंदीचे अडीचशे स्टॉल पुण्यामध्ये होते आणि नव्या लेखकांना हे माध्यम म्हणून त्या ठिकाणी उप उप उपयुक्त अशा प्रकारची गोष्ट आहे. आणि ह्याची आंतरराष्ट्रीय पातळीवरती देखील कशी नोंद होते बघा, की गेल्या वर्षी वर्ल्ड रेकॉर्ड, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पालकांनी मुलांना पुस्तक वाचून दाखवणं, सर्वात मोठा शब्द, सर्वात मोठं वाक्य आणि लाऊड रिडिंग, मोठ्यानं वाचन या चार प्रकारांची नोंद गेल्या वर्षी पुणे महोत्सव पुणे पुस्तक महोत्सवामध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. तेव्हा यंदाचा जो पुणे पुस्तक महोत्सव आहे त्याचं आज चौदा डिसेंबरला सायंकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन झालं. हा महोत्सव जो आहे तो चौदापासून ते बावीस डिसेंबर अखेरपर्यंत या फर्ग्युसन कॉलेजच्या मैदानावरती हा भरणार आहे. आणि ह्याचं जे आयोजन आहे ते नॅशनल बुक ट्रस्ट किंवा ज्याला आपण मराठीमध्ये राष्ट्रीय पुस्तक न्यास म्हणू, या न्यासामार्फत, राष्ट्रीय पुस्तक न्यासामार्फत हे पुस्तक प्रदर्शन होत असून या पुणे शहरातली सांस्कृतिक आणि वैचारिक झळाळी ही पुढे येण्याची शक्यता आहे. या पुस्तक महोत्सवामध्ये माध्यम संस्कार आहे, संस्कृतीचा संकर आहे आणि असं म्हटलं जातं की जिथं तरुण असतात त्या उपक्रमाला उत्तम भवितव्य असतं. तेव्हा ह्या लिट फेस्ट संस्कृतीमध्ये तरुणांचा सक्रिय सहभाग हा या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे. तेव्हा यंदाचा हा जो पुण्यामध्ये पुस्तक महोत्सव होतो आहे बावीस डिसेंबरपर्यंत, या पुस्तक महोत्सवामध्ये यंदा सहाशे पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे चारशे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. अमिश त्रिपाठी, सुभाष घई, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर, रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर <coughs> शक्तिकांत दास, सुनील आंबेकर आणि कितीतरी लेखक, वाचक, प्रकाशक यामध्ये सहभागी होणार आहेत. लहान मुलांसाठी मोफत चित्रपट आहेत. शंभरच्या दरम्यान चर्चासत्र आहेत. अकरा डिसेंबरला अख्ख्या पुणे शहरामध्ये शांतता पुणेकर वाचत आहेत या उपक्रमाला सर्व सार्वजनिक ठिकाणी पुणे शहरामध्ये वाचत असलेली माणसं दिसली म्हणजे आपण असं म्हणतो की पुणे हे संस्कृतीचं आणि विद्येचं माहेरघर आहे, पण इथून पुढे ते पुस्तकाचं देखील माहेरघर होईल. हे नॅशनल बुक ट्रस्टमार्फत मुलांच्यासाठी या महोत्सवामध्ये पुण्याच्या रोज पन्नास उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत. म्हणजे राजेश पांडे प्रसेनजीत फडणवीस, बागेश्री मंगळकर, प्राचार्य Dr.Sanjay Chakan, त्याचबरोबर राजेश पांडे असे अनेक जण या महोत्सवाच्या संयोजनामध्ये आघाडीवरती आहेत. एक तास वाच वाचन ज्ञान या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला. ज्ञानसरिता दिंडीलाही चांगला प्रतिसाद मिळाला आणि या प्रदर्शनामध्ये सर्व पुस्तकावरती दहा टक्के सूट देण्यात येणार आहे. फर्ग्युसन कॉलेजच्या आवारामधलं हे जे ग्रंथ प्रदर्शन आहे, इथे शनिवार वाड्याचं प्रवेशद्वार केलेलं आहे. प्रवेश विनामूल्य आहे. पुस्तकरूपी बुरुज आहेत आणि सहासष्ट फूट रुंद आणि तेहतीस फूट उंचीचं प्रवेशद्वार या ठिकाणी केलेलं आहे. या ग्रंथ महोत्सवामध्ये मराठी भाषा ही अभिजात भाषा घोषित झाल्यानंतर साधारणपणे साडेसात लाख लोक या ठिकाणी येतील अशी अपेक्षा आहे. तेव्हा हा जो पुणे पुस्तक महोत्सव आहे हा आपल्या देशातल्या लिट फेस्टिवलमधलं महत्त्वाचं अशा प्रकारचं पाऊल आहे. कारण अमेरिकन समाजशास्त्रज्ञ प्राध्यापक वेंडी ग्रेसवोल्ड ग्रिसवोल्ड यांनी असं म्हटलेलं आहे, जो समाज सांस्कृतिक सक्षमता आणि आर्थिक यशासाठी पुस्तक वाचण्याची क्षमता आणि सराव ही अनिवार्य गरज मानतो तो वाचन संस्कृती असलेला समाज म्हणून ओळखला जातो. तेव्हा या पुणे पुस्तक महोत्सवामुळे आपला समाज हा वाचन संस्कृती असलेला समाज म्हणून ओळखला जाईल यात काही शंका नाही. आणि जे पुण्याच्या बाबतीमध्ये वातावरण निर्मिती करताना जो उपक्रम राबवला, शांतता पुणेकर वाचत आहेत, हा उपक्रम वाढत जाऊन शांतता कोल्हापूरकर वाचत आहेत, शांतता सातारकर वाचत आहेत, शांतता सांगलीकर वाचत आहेत, शांतता जळगावकर वाचत आहेत, असा हा विस्तारित व्हावा ही अपेक्षा या पुस्तक महोत्सवाच्या निमित्तानं. आणखीन एक चांगली बाब होते आहे की नॅशनल बुक ट्रस्टचं जे कार्यालय आहे ते पुण्यामध्ये सुरू होणार आहे. तेव्हा मराठी भाषेच्या प्रगतीमध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर या वर्षीचा पुणे ग्रंथ महोत्सव जो आहे, पुणे पुस्तक महोत्सव जो आहे तो वाचन संस्कृती समृद्ध करणारा ठरेल यात शंका नाही.